नमस्कार, मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. तर आज आपण ना माझं देवघर कसं आहे हे बघणार आहोत. एक छोटीशी देवघराची tour आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि देवघराबद्दल किंवा देवाबद्दल जी काही छोटीशी माहिती आहे ना, मला जी माहिती आहे ती थोडक्यात सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर देवघर हे माझं मुलांच्या बेडरूममध्येच आहे, कॉर्नरमध्ये एका. ही आहे माझ्या मुलांची बेडरूम आणि इथून जर एंट्री केली तर असं बघा ईशान्य बाजूला बरोबर आमचं देवघर आहे. आमचं घर हे फ्लॅट सिस्टीम आहे आणि फ्लॅट सिस्टीम असल्यामुळे ना देवघराला कुठेही जागा नव्हती. आम्ही ते नंतर करून घेतली आणि वास्तुशास्त्राप्रमाणे देवघर कुठं असावं तर हे आपल्या घराच्या ना ईशान्य बाजूला किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असावं म्हणून आम्ही ही जागा निवडली. तर मुलांच्या बेडरूममध्येच अशी जर एंट्री केली तर हा आहे आमचा ईशान्य बाजूचा कोपरा आणि इथून एंट्री आतमध्ये झाली तर पूर्व बाजूला म्हणजे आपलं पूर्वेकडे तोंड असेल असं आम्ही हे देवघर ठेवलेलं आहे आणि देवघराचं पश्चिमेला तोंड राहील. देवपूजा करताना नेहमी आपलं तोंड हे पूर्वेकडे असावं, तर अशा पद्धतीने आम्ही हे देवघर ठेवलेलं आहे. आता हे माझं देवघर मोठं आहे, सागाच्या लाकडाचं आहे. आम्ही हे रेडीमेडच घेतलेलं आहे, पण काही त्यात छोटे मोठे बदल करून ते देवघर आम्ही बनवून घेतलेलं होतं. आणि त्याच्या शेजारीच बघा हा आम्ही दत्त महाराजांचा फोटो लावलेला आहे. तर हा फोटो देखील खूप मोठा आहे. आम्ही हा पुण्यातून करून घेतलेला आहे. फोटो एक आम्ही सिलेक्ट केला दत्त महाराजांचा आणि त्याच्यामध्ये अशी लायटिंग करून घेतलेली आहे. हा हार देखील आम्ही रेडीमेडच त्याला लावलेला आहे. देवघराच्यावर अशा पद्धतीने काही छोटं मोठं डेकोरेट केलेलं आहे फुलांच्या माळ. हा दत्त महाराजांचा फोटो आहे ना, याच्यामध्ये लाईट आहे पूर्ण, आम्ही ते बनवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला मी आता थोडीशी लाईट ऑफ करून दाखवते की हा फोटो कसा दिसतो म्हणून. तर देवघरातली लाईट जर ऑफ केली तर अशा पद्धतीने हा दत्त महाराजांचा फोटो दिसतो. यात लाईट लावल्यामुळे ना खरंच खूप सुंदर आणि शांत वाटतं. अशा पद्धतीने आम्ही हा फोटो पुण्यातून बनवून घेतलेला होता. आता पुढं आपण बघूया की देवघर कसं आहे ते. तर देवघर हे आमचं सागाचं आहे, ते आपलं तोंड पूर्वेकडे आणि देवघराचं पश्चिमेकडे अशा पद्धतीने आम्ही इथं ठेवून घेतलेलं आहे. वरती हे आर्टिफिशियल अशा फुलांच्या माळांना थोडंसं मी डेकोरेट केलेलं आहे की जेणेकरून प्रसन्न वाटेल, छान वाटेल. देवघर हे आपलं ना एक छान प्रसन्न असावं ना, असं एक देवघर असावं. आता हे देवघर आम्ही बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये काही छोट्या मोठ्या ना चेंजेस आहेत ते आम्ही करून घेतलेले आहेत.
पिंपरीमधून, आम्ही आता पुण्यामध्ये राहते, तर पिंपरीमध्ये जर तुम्हाला माहिती असेल पुण्यातील, तर पिंपरीमध्ये हे देवघर आम्ही सागाचं प्रोफेशनल असं बनवून घेतलेलं होतं. आता आतमध्ये बघा, देवघराच्या आतमध्ये ना हे 3 पायऱ्या, पहिल्या 2च होत्या, पण मी एक एक्स्ट्रा करायला सांगितली होती, कारण की देव वगैरे ठेवायला जागा पुरत नव्हती, म्हणून अशा ज्या पट्ट्या आहेत ना, ह्या पट्ट्या 2च होत्या, ही एक्स्ट्राची मी तिसरी ना मी त्यांना सांगितली होती, मग तशी बनवून घेतली मी. आणि हे ना निघतं पण बाहेर, ज्यावेळेस आपण देवघर साफ करतो ना त्यावेळेस हे ओपन होतं, पूर्ण बाजूला असं बाहेर निघतं फर्निचरने, आणि परत ते आतमध्ये आपण त्याला लावू पण शकतो, म्हणजे साफ करायलाही ते सोपं जातं. आता इथं मी त्याच्यावरती ना लाल कॉटनचा कपडा असा अंथरून घेतलेला आहे देवघरामध्ये. अशा पद्धतीने हे माझं देवघर आहे. आणि ते कपडा अंथरल्यानंतर याच्यावर आपले जे काही देव आहेत ते देव ठेवून घेतलेले आहेत. काही वरच्या बाजूला ना फोटो वगैरे आपल्याला ठेवता येतात आणि 2 पायऱ्याखाली ना आपल्याला जे पितळेचे देव आहेत ना ते देखील आपल्याला ठेवता येतात. तर इथं मी स्वामींचा फोटो मध्यस्थानामध्ये ठेवलेला आहे. आता पूर्ण देव कसे असावे हे मला एवढं काही माहिती नाही आहे, पण जेवढी छोटी मोठी माहिती आहे ना त्या पद्धतीने मी हे देव ठेवून घेतलेले आहेत. गणपती तर आम्हाला ना कुलदैवते ना हा जेजुरीचा आहे खंडोबा, आणि कुलदेवी ही तुळजाभवानी माता आहे तुळजापूरची. तर अशा पद्धतीने मी देवघर हे अरेंज केलेलं आहे. आणि देवघराला खाली बघा असा हा ट्रे आहे, आपल्याला बरंचसं काही सामान ठेवता येतं याच्यावरती. ज्यावेळेस आपण पारायण वगैरे करतो तो ग्रंथ वगैरे याच्यावर ठेवता येतं. तर अशा प्रकारे हा ट्रे आहे. आता घट वगैरे जर असतील ना तर मी घटसुद्धा बरंचसं घटाचं सामान वगैरे याच्यावर ठेवले होते. आपल्याला पूजा वगैरे मांडण्याची असेल मार्गशीर्ष महिन्यातली तर त्या ट्रेवरच मी मांडते. खाली हा मोठा ड्रावर आहे, या ड्रावरमध्ये ना मी माझे मोठे मोठे ग्रंथ ठेवलेले आहेत, गुरुचरित्र पारायण, भागवत ग्रंथ आणि हे छोटे मोठे बघा स्वामीचरित्र, दुर्गा सप्तशी, आपल्या नित्यसेवेचं बरेचसे जे छोटे छोटे ग्रंथ आहेत ना केंद्रातील ते सर्व मी या ड्रावरमध्ये ठेवून देत असते. आणि आणखीन काही छोटं मोठे सामान हे आपल्याला या ड्रावरमध्ये ठेवता येतं, म्हणजे देवाचं जे सामान आहे ना ते याच्यामध्ये मी पूर्ण ठेवून टाकते. आणि मोठा असा हा ड्रावर आहे आणि पुढचा सुद्धा ट्रे ना हा मोठा आहे. अशा पद्धतीने हे माझं देवघर मी अरेंज केलेलं आहे. काही तुम्हाला जर यात काही छोट्या मोठ्या जरी चुका जाणवत असतील तर मला नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर शेजारीच बघा आपलं नेहमीप्रमाणे माचीस, धूप, अगरबत्ती, परत हळदी कुंकवाचं, परत वाती देवाच्या, फुलवाती, भीमसेन कापूर वगैरे सगळं ना मी एका छोट्या पाटावर ठेवलेलं आहे, कारण की त्या ड्रावरमध्ये ना ग्रंथ मोठे मोठे असल्यामुळे ना जागा पुरत नव्हती, म्हणून मी छोटासा एक पाट तिथे ठेवून हे सामान ठेवलेलं आहे. इथं आपण देवपूजा केल्यानंतर देव ज्या कपड्याने पुसतो ना तो कपडा मी इथं हँगरवरती अडकून ठेवलेला आहे, जेणेकरून तो ओला झाला की लगेच तिथं टाकला की तो सुकूनही जातो आणि आपल्याला लगेच तो हाताशी असल्यामुळं पटकन सापडतोही. आता या बाजूला तुम्हाला हे कॅन दिसत असतील तर मिस्टर हरिद्वारला गेले होते, तिथून हे जल आणलं होते कॅनमध्ये भरून, ते मी इथं ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पूजा असेल, शुभकार्य असेल, त्यावेळेस ना हे गंगाजल जे आहे ते आम्ही आपल्या घरामध्ये आपण शिंपडतो आणि नंतर पूजेला सुरुवात करतो. अशा पद्धतीने हे आमचं देवघर आहे. छोटीशी रूम आम्ही इथं एक काढलेली होती, तर ती टाईल्ससहित आम्ही ते चेंज केलं होतं पूर्ण. तर हे व्हाईट टाईल्स आम्ही इथं बसवली होती, जेणेकरून ना त्याचं हायलाईट आपल्या रूममध्ये येईल आणि फ्रेश वाटेल आणि लाईटही जास्त असं अंधार दिसणार नाही रूममध्ये. एकतर फ्लॅट सिस्टीममध्ये ना काय होतं की अंधार पडतो, त्याच्यामुळं ना असे टाईल्स आम्ही इथं वापरलेले आहेत व्हाईट कलरचे. तर मी ही टूर तुम्हाला देवघराची दिलेली आहे, तर तुम्हालाही कशी वाटली ना नक्कीच कमेंट करून मला सांगा. काही तुम्हाला वेगळं काही वाटत असेल किंवा एक छोटं मोठं काही माझ्याकडनं चुका असतील असं नाही असं, तर तेही देखील मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने आम्ही छोटीशी देवघराची टूर तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक मात्र जरूर करा. चॅनलवर नवीन असतील तर स्लाइस ऑफ लाईफ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका छानशा छोट्याशा ब्लॉगमध्ये. असेच मी माझ्या घराबद्दल ब्लॉग तुम्हाला शेअर करत राहील. मला होम टूर देखील द्यायचे आहे, ते देखील लवकरच तुमच्यासमोर येईल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की आता करून ठेवा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.